नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेशने आपल्या केसांचे सॅम्पल आधीच काढून ठेवलेले असतात आणि तो जानकीला म्हणत असतो की हे माझ्या केसांचे सॅम्पल आहेत, मी आधीच काढून ठेवले आहेत, कारण आज पॅथॉलॉजीमधून लोक येतील ना डीएनए टेस्ट करण्यासाठी. त्यावर जानकी हो म्हणते. सारंगने मात्र त्यांचं हे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. सारंग सगळं काही येऊन ऐश्वर्याला सांगतो. तेव्हा ऐश्वर्या जानकीच्या रूम मधून ते सॅम्पल चोरून आणते आणि लताला देते आणि ती पार्वतीला सांगते की हे घे, ऋषिकेशच्या सॅम्पल बद्दल तुला अदलाबदली करायची आहे. तेव्हा लता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सगळं काही तसंच करते. तर थोड्याच वेळात पॅथॉलॉजी लॅब मधून डॉक्टर येतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी माझं सॅम्पल दे. तेव्हा पार्वतीबाई ते सॅम्पल देत असते. तेवढ्यात जानकी त्यांना थांबवते आणि जानकी म्हणते, एक मिनिट, आपण आधीच घेतलेले सॅम्पल का देतोय? सॅम्पल समोरासमोरच का नाही घेत आपण? त्यावर सारंग खूपच घाबरलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो की डीएनए टेस्ट साठी डॉक्टर आता त्यांचे खरे केस घेऊन गेलेत, काय होणार आहे आता? आपलं पितळ उघडं तर नाही ना पडणार? ऐश्वर्या मात्र जराशी घाबरलेली असते आणि ती पुढे काय करायचं याचा विचार करत असते. तर थोड्याच वेळात तिकडे जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या खोलीत येतात. त्यावर ऋषिकेश जानकीला विचारत असतो की ऐनवेळी तू नवीन सॅम्पल का घ्यायला लावलेस? त्यावर जानकी म्हणत असते की कारण सॅम्पल बदलले होते. हे ऐकून ऋषिकेशला मात्र धक्का बसलेला असतो.